पवन, ह्या जर आपण डोंगराचं मॅपिंग जर केलं ना, तर ह्या जी पर्वतरांग आहे ही तुम्हाला ओम आकाराची दिसेल.
सकाळ सकाळी 6 वाजता उठून आवरून आपण चाललोय एका नव्या ॲडव्हेंचरच्या दिशेने. सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यात असणारं नारायणवाडी हे माझ्या मामाचं गाव आणि तिथूनच आपण आता चाललोय जखिणवाडीकडे. कराडपासून जखिणवाडी ही खूप जवळ आहे. व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल आज आपण कुठे जाणार आहोत ते. गप्पा गोष्टी करत करत व आजूबाजूचा हा निसर्ग पाहत पाहत आपण पोहोचलो जखिणवाडीतल्या या जागेवर.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण परत आलो आहोत एका ॲडव्हेंचर ट्रेकसाठी आणि मी पवन तुमचं स्वागत करतो या नव्या व्हिडिओमध्ये. आणि माझ्यासोबत अजून एक आहे ज्याचं पण नाव पवनच आहे. तर हा पवन म्हणजे पवन यादव, मी पवन घारे. तर हा माझ्या मामाच्या गावी राहतो. माझ्या मामाचं गाव कराडमध्ये आहे, नारायणवाडी म्हणून, तिथे राहतो. आणि आम्ही दोघं पण लहानपणापासून एकत्र वाढलो आहोत. सध्या त्याचं मोर्या मोबाईल शॉपिंग म्हणून कराडला HM कॉलेजसमोर दुकान आहे, तर ते पण तुम्ही चेकआउट करू शकता. त्याची डिस्क्रिप्शन लिंक मी खाली देईन. आणि आम्ही दोघं पण भरपूर दिवसापासून एक प्लॅन करत होतो की आपण कुठेतरी ट्रेकला जाऊया. भरपूर जण मला विचारतात की जाऊया कुठेतरी ट्रेकला, तर आम्ही दोघांनी पण ठरवलेलं की एका दिवशी येऊया.
तर आणि ट्रेकला जाऊया. तर कुठे कुठे जायचं ट्रेकला म्हणून चाललेलं की मग खूप डिस्कशन चाललेलं की कुठे जायचं ट्रेकला.
खूप डिस्कशन आहे.
पण मी म्हणलं की मी एवढ्या दिवसापासून इथे राहून, म्हणजे कराडला राहतो आहे, आता सध्या मुंबईला राहतो आहे, पण कराडला राहून पण आम्ही इथे Agashiv Hills आहेत कराडला, आगाशिवचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे, तिथे कधीच गेलेलो नाही, म्हणजे जन्मापासूनच गेलेलो नाही. त्यामुळे मला अशी इच्छा होती की आपण आगाशिवच्या डोंगरावर जाऊ. आगाशिवच्या डोंगरावर काय काय आहे नेमकं, लोकं जातात श्रावणाच्या सोमवारी वगैरे वगैरे जातात, पण आपण कधी गेलेलो नाही. मग तिथे जाऊन आपल्याला काय काय पाहायचं आहे हे पाहायचं राहूनच गेलेलं. मग आत्ता आपण आलो आहे आज एवढ्या <laughs> म्हणजे finally after 27 years.
फायनली. <laughs>
So हा तर येत असतो, ह्याला याने भरपूर ठिकाणाहून तो आगाशिव डोंगर चढला आहे. त्याला अजून फक्त एका मार्गावरूनच चढायचा आहे, तो राहिला त्याचा. पण त्याच्यासोबतच आज आपण आलो आहोत एका म्हणजे एक जनरल ट्रेकसाठी. आपण त्याला विचारूया आपण की आपल्याला आज काय काय पाहायचं आहे.
आता हा जो तुम्ही ट्रेक बघता इकडे दाखवला, आता हा जो ट्रेक आहे तो पायरी मार्ग आहे.
हां,
आता आगाशिवला टोटल म्हणणार तर मलकापूर साईड ही 2 नंबर, 3 नंबर नांदलापूर साईड आणि 4 नंबर आपला धोंडेवाडी एरिया, म्हणजे टोटल 4 मार्ग आहे चढायला. तर आपण सोप्या मार्गाने इकडून आज जाणार. पहिल्या इथं पायऱ्या वगैरे काय नव्हत्या, यानंतर बनवल्या गेलेल्या पायऱ्या आहेत. तर आपण ह्या पायऱ्यावरून जात जात आपण आगाशिवच्या डोंगराचा व्ह्यू बघूयात. चला.
हा पायरी मार्ग आपल्याला घेऊन जातो आगाशिव येथे असलेल्या बुद्धकालीन लेण्यांकडे. पायऱ्यांवरून वर जाताना जखिणवाडीचा काही भाग आणि हिरवेगार डोंगर खूप छान दिसतात.
पवन, ह्या जर आपण डोंगराचं मॅपिंग जर केलं ना तर ह्या जी पर्वतरांग आहे ही तुम्हाला ओम आकाराची दिसेल.
तर एवढ्या पायऱ्या चढून आपण वर आलो आहोत आणि इथून आपल्याला आता पाहायला भेटतंय, जशा पायऱ्या संपल्यात तशा आपल्याला इथे बुद्ध लेण्या पाहायला भेटतात आहे.
स्टार्टिंग.
प्राचीन बौद्ध संस्कृतीचा वारसा दर्शवणाऱ्या या लेण्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील आहेत. या लेण्या दगडात कोरलेल्या आहेत. येथे अशा एकूण 100 पेक्षा जास्त लेण्या पाहायला मिळतात. त्यापैकी 64 लेण्या सुस्थितीत आहेत. या लेण्या बौद्ध भिक्खूंनी ध्यानधारणा आणि वर्षावासासाठी कोरल्या होत्या. या लेण्यांमध्ये विहार म्हणजेच निवासस्थान, चैत्य म्हणजेच प्रार्थनास्थळ आणि प्रत्येक लेण्यांच्या बाहेर पाण्याच्या टाक्या अशी काहीशी रचना इकडे पाहायला मिळते. यापैकी काही लेण्यांमध्ये भव्य स्तूप सुद्धा आहेत. फारशी गर्दी नसल्यामुळे इथे शांतता व आल्हाददायक वातावरण अनुभवायला मिळतं. या लेण्यांमधील शिलालेख सांस्कृतिक आणि धार्मिक प्रथांची माहिती देतात. जर तुम्हाला प्राचीन बौद्ध धर्माचा प्रसाराचा आणि जीवनशैलीचा अभ्यास करायचा असेल तर ही जागा अत्यंत महत्त्वाची आहे.
तर पवन, आता इथनं पुढं काय, बुद्धकालीन लेण्या तर पाहून झाल्यात आपल्या.
हो, आता पायऱ्या संपल्यानंतर जो म्हणतो ना आपण खरा ट्रेक म्हणजे डोंगराचा जो मेन फील आहे आता इथनं पूर्ण मंदिरापर्यंतचा आपल्याला बघायला मिळणार आहे आणि तो ट्रेक आपला चालू होणार आहे, चालू झाला आहे म्हणजे.
ट्रेकची सुरुवात झाली मित्रांनो, बघूया.
या लेण्यांना मागे सोडून पुढे चालत आल्यावर थोडं वरून लांबवरचे डोंगर आणि नदी दिसते.
मित्रांनो, आपण आत्ता अर्ध्यापर्यंत पोचलोय आणि बुद्धकालीन लेण्या ज्या होत्या त्या बघून झाल्यात आपल्या, तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि सूर्य आता जरा वर यायला लागला, आभाळ पण क्लिअर आहे, चांगला व्ह्यू भेटेल आपल्याला आज. पाऊस असता तर गोष्ट वेगळीच होती.
सगळ्यामध्ये
पण असा पण व्ह्यू छान दिसेल आपल्याला, फोटोज आणि व्हिडिओज पण छान येतील.
क्लिअर.
लवकर लवकर चाललं पाहिजे, आपल्याला जायचंय. कुठे जायचंय? इथे जायचंय. भगवा झेंडा दिसत असेल.
आगाशिवच्या डोंगरावर असलेल्या महादेव मंदिराकडे जाण्यासाठी या श्रीकृष्णाच्या छोट्याशा मंदिरापासून सरळ वर जावं लागतं. येथून वर जाण्यासाठी दगड रचून पायऱ्या बनवल्यात.
पण मध्ये थोडा ब्रेक घेतला होता, पण आता आपण परत चालायला सुरुवात केली. थोड्या पायऱ्या पण बनवल्यात, त्या पायऱ्यांवरून आपण चढून जाऊ शकतो. आता 5 मिनिटात पोहोचू आम्ही मंदिरापाशी. पण थकवा भरपूर झाला. मगाशी ऊन होतं प्रॉपर पूर्ण, आणि आता पूर्ण सगळीकडे ढग झालेत आणि नेचर जरा आता वातावरण जरा चांगलं झालंय.
वरती तुम्ही बघितलं ते महादेवाचं मंदिर आहे, त्याबरोबर खाली हे झाड आहे ना, इथं बरेचसे लोक म्हणतात की इथं जर पण तुम्ही खाली बघितलं तर बरेचसे लोक असं 7 दगडाचे थर लावतात आणि असं लोकांचं म्हणणं आहे की बाबा कन्फर्म आम्हाला माहिती काहीच नाही आहे, पण लोक म्हणतात की बाबा असं जर तुम्ही दगडाचे 7 थर लावले आणि इच्छा जर मागितली तर ती पूर्ण होते.
आपण आता पोचलोय मंदिराजवळ आणि वातावरण खूपच बदललं आणि वातावरण तिथून आपल्याला पाऊस येताना दिसतोय भरपूर. तर येऊ दे, एवढ्या उन्हाची झळ खाऊन आलोय वरती, जरा पाऊस येऊ दे, पावसाची पण मजा घेऊया आपण.
मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेतलं. मंदिराचं आणि आजूबाजूचं वातावरण खूप प्रसन्न वाटत होतं. बाजूलाच असलेल्या एका व्ह्यू पॉइंटला जाऊन बसलो. बॅगेतून आणलेल्या खाऊचा आस्वाद घेत त्या निसर्गाचा आनंद घेतला.
चांगला आहे. मित्रांनो, महादेव मंदिराचं आपण दर्शन घेतलं आणि महादेव मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक व्ह्यू पॉईंट भेटतो. तिथे व्ह्यू पॉईंटमध्ये आपण बसून दूध बिस्किट खाल्लं आहे आणि आत्ता जरा एक 5-10 मिनटं बसून आपण किंवा अर्धा तास बसलो असेल. तिथून निघून आपण आता जाणार आहोत कुठे रे?
कंबळबैरी.
कमळबहिरी. कमळबहिरी म्हणून जागा आहे. ॲक्च्युली मला पण नाही माहिती त्या जागेबद्दल. आपण जाऊया आणि पाहूया कमळबहिरी म्हणजे काय.
श्रीकृष्णाच्या मंदिरापासून उजवीकडे आपल्याला एक मंदिर दिसते. तेथून आपल्याला कमळभैरीला जायला वाट आहे.
ह्या रस्त्यानेकडे जर तुम्ही आलात, इथनं खाली उतरायचं आहे. हे काहीतरी मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागे राहण्यासाठी जागा आहे वाटतं. एकदा आजोबा वगैरे राहतात. इथनं खाली आपल्याला यायचं आहे. असा रस्ता, असंही पायवाट जाते खाली. चांगली मळलेली पायवाट आहे, त्यामुळे इकडे तिकडे कुठेही न जाता त्या पायवाटेवरून आपल्याला खाली उतरायचं आहे.
कमळभैरीला जाताना या अशा दाट झाडीतून जावं लागतं. कमळभैरी हे देवस्थान डोंगराच्या मध्यभागात कोरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला डोंगर उतरून खाली जावं लागतं. या वाटेवरून जाताना आपल्याला या दगडांवरच्या बुरशी व ही जंगली फुलं खूप पाहायला मिळाली.
आपण पोचलो आहे. त्या रस्त्याने आपण सरळ सरळ आलो ना, तिथे लाईटीचा एक खांब दिसतो, त्याच्या समोरच आपल्याला दिसतंय ही कमळबहिरी म्हणून प्लेस आहे.
10 मिनिटं खाली उतरल्यानंतर आपल्याला पाहायला मिळालं हे निसर्गाचं अद्भुत सौंदर्य. कमलभैरीचं हे मंदिर एका मोठ्या दगडात कोरलेलं आहे. मंदिराला लॉक असल्यामुळे मंदिराच्या आतमध्ये तर जाता नाही आलं. बाहेरूनच दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बाहेर ठेवलेल्या या शिल्पांवर लक्ष गेलं. डोंगरामधून येणारं पाणी हे डायरेक्ट या मंदिरावर पडतं. मंदिरावर पडलेलं पाणी हे पुन्हा जाऊन या टाक्यांमध्ये साठतं. या टाक्यामधलं पाणी एवढं शुद्ध व क्रिस्टल क्लिअर आहे की या टाक्यांमधले छोटे छोटे मासे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराचा परिसर भरपूर शांत आहे. कमळाचं छोटंसं तलाव, डोंगरावरून पडणारं पाणी, झाडं आणि निथळ शांतता मन प्रसन्न करणारं आहे. कमळभैरीचं दर्शन घेऊन आगाशिवचा निरोप घेतला. भरपूर वर्ष गावाला राहून सुद्धा आगाशिवसारख्या सुंदर जागेला भेटण्याचा योग आज आला. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असे नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन जागा आपण नेहमी एक्सप्लोअर करत असतो. धन्यवाद.